नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मराठी राजभाषा दिनानिमित्त अप्रतिम मराठी भाषण. मराठी म्हणजे गोडवा, मराठी म्हणजे प्रेम, मराठी म्हणजे संस्कार, मराठी म्हणजे आपुलकी आणि मराठी म्हणजेच महाराष्ट्र, मराठी म्हणजेच महाराष्ट्र. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या सर्व मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस आपण मराठी भाषा दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम आपल्या सर्वांना मराठी भाषा दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. थोर कवी कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. त्यांचे पूर्ण नाव विष्णू वामन शिरवाडकर असे होते. कवी कुसुमाग्रज थोर मराठी लेखक, साहित्यकार, नाटककार व ज्ञानपीठ पुरस्कार विजेते होते. त्यांनी मराठी भाषेला ज्ञानभाषा बनवण्यासाठी अथक परिश्रम घेतले होते. मराठी ही महाराष्ट्राची मातृभाषा व अधिकृत राजभाषा आहे. मराठी खूप सुंदर भाषा असून थोर संत, कवी, लेखक इत्यादींनी मराठीमध्ये विपुल लेखन केले आहे. आजच्या पिढीनेही मराठी भाषेची सुंदरता समजून घेऊन मराठी भाषेचा प्रचार व प्रसार करण्यासाठी हातभार लावला पाहिजे. शेवटी जाता जाता एवढेच, मराठी भाषा आमची आहे महाराष्ट्राची शान. मराठी भाषा आमची आहे महाराष्ट्राची शान. भजन कीर्तन भारूड ऐकताच हरपून जाते भान. भजन कीर्तन भारूड ऐकताच हरपून जाते भान. काना मात्रा वेलांट्याचे मिळाले आहे वाण. काना मात्रा वेलांट्याचे मिळाले आहे वाण. साहित्य आणि इतिहासातही आहे खूप महान. साहित्य आणि इतिहासातही आहे खूप महान. जय महाराष्ट्र, जय मराठी. धन्यवाद.